नमस्कार, मी श्वेता जोशी. आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. असं का होतं या विषयाच्या सोळाव्या भागात आपण पोहोचलेलो आहोत. आयुष्यातील प्रत्येक घटनांचा अर्थ आपण या मालिकेतनं समजून घेत असतो आणि आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध राज्य ज्योतिष तांत्रिक श्री माधव गुरुजी. चला आपण त्यांचं कार्यक्रमात स्वागत करूया. नमस्कार गुरुजी.
साईराम आदेश.
आपण चर्चेला सुरुवात करणार आहोत, मात्र त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला पुन्हा एकदा करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य ॲस्ट्रॉलॉजी सेंटर दिल्ली मार्फत त्यांनी ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल सोळा वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून नमूद करण्यासारखी आहे ती म्हणजे ही पदवी संपादित केलेली आणि हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये फक्त सात व्यक्ती आहेत. श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्राशी सात पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे सातवे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा ते खूप छान पद्धतीनं पुढे चालवतात. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर आहेत. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर हे दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजी यांना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी तर प्रत्येक शनिवार आणि रविवार शिवाजी पार्क दादर इथं आपण गुरुजींना भेटू शकता. तसंच गुरुजींचं मार्गदर्शन आपल्याला पुण्यात सुद्धा मिळणार आहे. तारीख लिहून घ्या, अकरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्ट आणि एक सप्टेंबर. तर खाली दिलेल्या नंबरवर नक्कीच फोन करा आणि आपली अपॉइंटमेंट बुक करा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी नियोजित करत असतात, तर आपण त्याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसह तुम्ही धार्मिक यात्रेचा लाभ घेऊ शकता. यासाठी सुद्धा खाली जो क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे आणि गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची C B S E school Karjat इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग चर्चेला आपण सुरुवात करूयात. गुरुजी, खूप छान आपली चर्चा ही सुरू आहे, सोळाव्या भागात पोहोचलोय. आपल्याला प्रत्येकाला सुख हवं असतं, पण सुख मिळतं खरं, पण आयुष्याच्या शेवटी शेवटी असं नेमकं का होतं आणि मग याच्यावर काही उपाय आहेत का?
मॅडम, खूपशा लोकांना ज्यावेळेला भेटणं होतं किंवा त्यांना विचारलं की तुमच्या आयुष्यामध्ये सुखी आहात का, तर आयुष्यामधला एक असा कालावधी असतो की साधारण माणूस रिटायरमेंटमध्ये आला की त्यावेळेला त्याचं धकाधकीचं जीवन संपलेलं असतं म्हणजे, आणि मग त्यावेळेला एक जीवनाचा लेखाजोखा तो माणूस काढतो म्हणजे, आणि मग तो काढलेला असताना त्याचं जी स्वतःची प्रतिक्रिया असते त्याच्यामधली एक बोलकी प्रतिक्रिया आहे की त्याच्यामध्ये तो बोलतो की माझ्या आयुष्यामध्ये ना सुख शंभर टक्के मला मिळतं, मी आत्तापर्यंत कुठल्याही गोष्टीकरता प्रयत्न केला आहे त्याच्यामध्ये कुठेही मी अपयशी ठरलेलो नाही आहे, यश मला मिळालं पण अगदी आयुष्याच्या शेवटी शेवटी. म्हणजे लोकं अगदी बोलताना असं म्हणतात की मला आहे ना ते पिक्चरसारखं माझं लाईफ वाटतं. म्हणजे पिक्चरमध्ये कसं की तीन तासाचा पिक्चर असतो, अडीच तासापर्यंत त्या हिरोवर इतकी काही प्रॉब्लेम आणि सगळी संकटं वगैरे येत असतात आणि मग शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्याच्या मनासारखं व्हायला लागतं आणि मग ते पिक्चर आनंदामध्ये संपतो.
आमच्या आयुष्यामध्ये असंच होतं, प्रत्येक गोष्टीमध्ये असाच त्रास चालू राहतो आणि सुख मिळतं पण एकदम शेवटी शेवटी की त्यावेळेला ते सुख उपभोगण्याचं सुद्धा कदाचित म्हणजे की वय राहिलेलं नसतं किंवा तो आनंद त्यावेळेला तेवढा मिळत नाही. आता याचं एक बोलतं चालतं उदाहरण द्यायचं झालं तर आमचे पाटील म्हणून एक सर आहेत, म्हणजे दोन्ही कुटुंबीय म्हणजे नवरा बायको दोघंही जणं जिल्हा परिषदला शिक्षक होते आणि जिल्हा परिषदला शिक्षक असल्यावर कसं होतं की दोघांचे जिल्हे वेगवेगळे होते, त्यामुळे शाळा दोघांच्या वेगवेगळ्या होत्या, दोघांच्याही बदल्या प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या, अनेक प्रयत्न करून सुद्धा त्यांना काही एक जिल्हा मिळाला नाही, म्हणजे दोघेही जण वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये होते. त्यामुळे संसार असाच चालायचा की महिन्यातून म्हणजे की बाबा दोन आठवडे किंवा एक आठवडा तो संसार होईल, जे इकडनं तिकडे किंवा त्या इकडनं इकडे येतील आणि त्याच्यामध्ये चालेल असा संसार. तसं करत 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 त्यांनी मार्गक्रमण केलं. सरांचं इतकं काम चांगलं होतं की त्यांना कलेचं म्हणजे गाण्याची सुद्धा आवड होती, अनेक प्रकारचं म्हणजे की वर्क त्यांनी त्याच्यामध्ये केलं होतं. पण एवढं सगळं करूनसुद्धा आदर्श शिक्षक पुरस्काराकरता नऊ वेळा त्यांचं नाव गेलं, परंतु एकदासुद्धा त्यांना पुरस्कार मिळाला नाही. प्रत्येक वेळेला कधी सिनियरिटीनी आहे किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींनी आहे, कार्य चांगलं आहे म्हणून यावर्षी तुम्हाला नक्की प्रमोशन देणार, असे अनेक वर्ष निघून गेले. शेवटी रिटायरमेंटचे आठ महिने राहिले की आता आठ महिने राहिले त्यावेळेला त्यांनी म्हणजे की त्यांच्या इकडचे जे अधिकारी होते त्यांना पत्र लिहिलं, तर शेवटचे आठ महिने राहिले, तुम्हाला आता तरी वाटत असेल तर मला प्रमोशन द्या, माझी कुठलीही त्याच्याबद्दल म्हणजे द्याच असा आग्रह नाही आहे म्हणजे. आणि मग त्यावेळेला त्यांचा विचार केला आणि त्यांना ते प्रमोशन मिळा मिळालं. म्हणजे त्यावेळेला शेवटचे आठ महिने ते म्हणले मी मुख्याध्यापक म्हणून काढले. म्हणजे की त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघाल तर माझं जी म्हणजे ॲबिलिटी होती किंवा मी जे कार्य करत होतो तर मला जवळजवळ म्हणजे पंधरा वर्षाचा कालावधी मिळायला पाहिजे होता मुख्याध्यापक म्हणून, तर मला जे करायचं ते मी करू शकलो असतो, पण तेही शेवटचे आठ महिने मिळाले. नो डाऊट की त्याचं जे कॉम्पेन्सेशन होतं म्हणजे पगाराच्या बाबतीमधला जो एक चढ उतार असतो किंवा त्याच्याबद्दलचं जे ॲप्रेझल वगैरे असेल ते सरांना वेळोवेळी मिळालेलं. त्यामुळे ते म्हणले की आर्थिक माझं नुकसान नाही झालं, परंतु एक हुद्दा असतो ना की एक समाधान असतं, ते समाधान मला बिलकुल प्राप्त झालं नाही. त्याच्यानंतर ते म्हणले की मी रिटायर झालो. रिटायरमेंट व्हायच्या अगोदर म्हणजे की आता दोनच महिने राहिलेत त्यावेळेला मला आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आणि तो अक्षरशः रिटायरमेंटच्या शेवटच्या आठवड्यात मला मिळाला की बस माझ्या नावापुढे तेवढं लागलं की यांना हा पुरस्कार मिळालेला आहे इथपर्यंत. म्हणजे सगळ्या गोष्टी माझ्या आयुष्यामधल्या झाल्या. माझा कालगणना किंवा माझी जी सर्व्हिसमधली कालावधी होता हाही यशस्वी होता, परंतु सगळा यशस्वी होता त्याचं सगळ्याचं मला सर्टिफिकेशन कुठे मिळालं तर अगदी शेवटच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ते म्हणले मी रिटायर झालो. आम्ही दोघंही जण अगदी रिटायर झालेल्या एका वर्षामध्ये रिटायर झालेलो आहोत. रिटायर झाल्यानंतर असं आलं की मुलाची बँगलोरला बदली झाली, तर मुलांनी सांगितलं की आता इथे राहायचं नाही, तुम्ही माझ्याबरोबरच तिकडे जायचं. त्यामुळे आता मुलाबरोबर तिकडे जाऊन बँगलोरला संसार करायचा. आता बँगलोरला जाऊन संसार करायचं म्हणले माझं वय राहिले का? हेच जर मला अगोदर कुठे चान्स मिळाला असता तर आम्ही किती सुखामध्ये राहिलो असतो. आणि मग माझ्या बाबतीत असं का झालं ते आवर्जून बघा म्हणून तुम्ही. आणि त्यांच्या जीवनामधले सगळे प्रसंग ते म्हणले की खूप आनंदी आनंद आहे, म्हणजे की असं दुःख किंवा समस्या किंवा असं कुरतडणारं आयुष्य नाही आहे, पण शेवटी का प्रत्येक गोष्ट मिळाली. आणि त्याच्याकरता आम्ही त्यांचं सूक्ष्म वाचन केलं. त्या सूक्ष्म वाचनमध्ये असं आलं की पाठीमागच्या जन्मामध्ये हे एका संस्थानिकाकडे मुनिमजी म्हणून होते आणि त्या संस्थानिकांमधनं पूर्णपणे म्हणजे की असं जसं आपण पंचक्रोशी म्हणतो त्यावेळेला तो काही परिसर असेल त्या परिसराचे सगळे व्यवहार यांच्याकडे होते. मग त्यावेळेला कुणाला अडीअडचण असेल, कुणाच्या घरी काही कार्यक्रम असेल किंवा कुणाला काही उचल हवी असेल तर लोक यांच्याकडे आर्थिक मागणी किंवा त्या संदर्भात ज्या काही गोष्टी लागतील ते करायचे.
हे सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायचे, पण सगळ्या गोष्टी त्यांना इलेव्हन मोमेंटला, म्हणजे की एखाद्या माणसाच्या घरात लग्न आहे, त्यांनी तीन महिन्यापूर्वी अर्ज दिला आहे, त्याला मदतही करायची, जेवढी त्यांनी मागितली तेवढी मदतही त्याला द्यायची, परंतु अगदी लग्नाच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्याला मदत करायची की जी मदत त्याला भेटून उपयोग नाही, म्हणजे की जो एक एन्जॉय करायला पाहिजे तो एन्जॉय करू शकणार नाही. कधी कधी बघा म्हणजे की पगारदार लोक मागणी करतात की अहो दिवाळीचा बोनस द्या, बोनस द्या. तो जो बोनस पंधरा दिवस अगोदर मिळाला तर ते लोक दिवाळी आनंदात करू शकतात. अगदी दिवाळीच्या दिवशी डिक्लेअर झाला आणि तो बोनस अकाउंटमध्ये जरी जमा झाला तरी त्या गोष्टीची मजा राहत नाही, कारण त्याच्याने दिवाळी फक्त हा एक समाधान राहील की ते मिळालं, बाकी त्याचा एन्जॉय नाही करता येणार. तसंच सगळं त्यांच्या बाबतीमधलं त्या मुनीमजीच्या आयुष्यामध्ये चालू होतं. आणि त्यावेळेला म्हणले तू शेवटच्या क्षणाला प्रत्येकाला मदत केली, म्हणून या जीवनामध्ये तुझ्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, तुला अधिकार संपन्नता चांगली आहे, तुला जॉब चांगला आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण तुझ्या प्रत्येक प्रत्येक गोष्ट जे एक यश म्हणून तू म्हणतोस किंवा सुख म्हणून जे असतंस ते अगदी शेवटी तुझ्या वाटेला येतो. मग त्यांनी तो संपूर्ण ऐकल्यानंतर त्यांना त्या गोष्टीचं कुठेतरी समाधान झाल्यासारखं वाटलं की नाही, हे आपलंच कर्म आहे आणि आपल्याच कर्माचा दोष आहे तो आपल्याला येतो. म्हणले आता गुरुजी याच्यावर उपाय काय, म्हणजे याच्यावरती कर्मक्षालन म्हणून यज्ञ येतो, तो यज्ञ तुम्ही करायला पाहिजे. आणि मग त्याप्रमाणे आम्ही कर्मक्षालन यज्ञ केला. आता ते बँगलोरमध्ये आरामात म्हणजे की अगदी सुखामध्ये राहतात आणि प्रत्येक गोष्टीचा सु सुखाचा उपभोग घेत आहेत. परंतु याच्या व्यतिरिक्त हीच जर गोष्ट त्यांनी अगोदर बघितली असती किंवा ह्याच गोष्टीची उकल त्यांनी अगोदर करून घेतली असती आणि अगोदर कर्मक्षालन यज्ञ केला असता तर आयुष्यामध्ये बाकीची सगळी सुखं ज्यांना मिळाली, जी मिळण्यामध्ये अगदी उशीर उशीर प्रत्येक गोष्ट मिळाली, ती त्यांना किती अगोदर मिळाली असती. आणि हीच समस्या तुमच्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये पण आहे. तुम्ही सुद्धा खूप चांगले परिश्रम करताय, खूप म्हणजे की प्रत्येक गोष्टीकरता जे एक पॅशन असायला पाहिजे ते पॅशन तुमचं आहे, जेवढे कष्ट घ्यायला पाहिजे तेवढे कष्ट तुम्ही घेताय. ह्या सगळ्या गोष्टी करून पण तुम्हाला जर शेवटी शेवटी सुख मिळत असेल किंबहुना आपल्याला यश मिळायला उशीर होत असेल तर कुठेतरी तुमच्या पाठीमागे पण कर्मदोष आहे, तो तुम्ही येऊन समजून घ्यायला पाहिजे. किंबहुना या माध्यमातून जर आपल्याला असं वाटत असेल की नाही आपल्या जीवनामध्ये असं असेल तर पंचवीस ऑगस्टला कर्मक्षालन यज्ञ आहे, तुम्ही सगळ्यांनी माझ्याबरोबर सोमनाथला चला, आपण खूप चांगल्या प्रकारे कर्मक्षालन यज्ञ करू, जेणेकरून या कर्माचा दोष निघून जाईल, या कर्माचा श्राप निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यामधली सगळी सुखं तुम्हाला वेळेवर मिळतील, तुमची सगळी कार्य पूर्ण होतील.
अगदी बरोबर. खरं या यज्ञाविषयी पण मला जाणून घ्यायचंय, पण त्याआधी थोडासा वेगळा प्रश्न असा विचारायचा आहे की अनेक जण कामात बिझी असतात, खूप अगदी अजिबात त्यांना वेळ देता येत नाही, पण एवढं कामात बिझी असून सुद्धा हातात मात्र काही येत नाही, असंही अनेकदा होतं. तर असं का होतं बरं, आणि मग काही उपाय आहेत का?
आजकाल मॅडम सोशल मीडियामुळे आपण सगळेजण इतके बिझी झालो आहे ना की तुम्ही शाळेमध्ये म्हणजे एक विद्यार्थी दशेतल्या मुलाला जरी विचारलं की अरे बाळा तुला वेळ आहे का, की तर तो सांगतो मी बिझी आहे म्हणून. आणि आजी आजोबांना विचारलं की अहो तुम्हाला वेळ आहे का, म्हणजे जे पेन्शनर लाईफमध्ये आहेत की त्यांना असं वैयक्तिक असं काही कार्य नाही आहे, त्यांना जरी विचारलं की तुम्ही वेळ आहे का, तर तेही सांगतात की नाही आम्ही भयंकर बिझी आहे म्हणून. तर बिझी आपण प्रत्येकजण फक्त झालेलो आहोत आणि असं म्हणायला हरकत नाही की काही रिकामे उद्योग आपण मागे लावले त्याच्यामुळे बिझी झालो आहे. पण हे एक म्हणजे की दिनचर्येमध्ये किंवा आपल्या रोजच्या रुटीन लाईफमध्ये आलं. प्रॅक्टिकल ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ही समस्या आहे. म्हणजे लोकं खरोखर येऊन म्हणतात की गुरुजी एक रुपये की फुर्सत नाही आहे और आमदनी चार आने की नाही आहे, म्हणजे एक रुपया पण आम्हाला वेळ नाही आहे आणि एवढा वेळ नसताना आम्ही जर काही कार्य करतोय तर आमची आमदनी किती असायला पाहिजे, दहा रुपये असायला पाहिजे, ती चारानेसुद्धा नाही आहे. म्हणजे थोडक्यामध्ये प्रत्येक गोष्टीकरता मी कार्य करतोय, प्रत्येक गोष्टीकरता मी जेवढी मेहनत घ्यायला पाहिजे ती मेहनत घेतोय आणि त्या सगळ्या गोष्टीमध्ये मला पुढे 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 रस्ता पण मिळतोय.
पण एवढं सगळं मिळत असताना माझं कुठलंही काम होत नाही. ही त्याच्या पाठीमागची खरी समस्या आहे. म्हणजे
तर नक्कीच गुरुजी या प्रश्नाचं उत्तर मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचे, पण वेळ झाला एका छोट्याशा ब्रेकची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गुरुजी, आपण खरं सतत बिझी असणाऱ्या लोकांविषयी बोलत होतो, तर काय आपण सांगणार त्यांच्याविषयी?
आता याच्यामध्ये ज्यावेळेला ॲस्ट्रॉलॉजी अँगलनी बघायचं तर ॲस्ट्रॉलॉजी अँगलनी अगदी सरळ आहे की आपल्याला मुंबईचा प्रवास करायचा असेल तर आपण मुंबईच्या गाडीमध्ये बसायला पाहिजे, पण आपण चुकून जर पुण्याच्या गाडीमध्ये बसलो तर प्रवास चालू राहील आपला, आपल्याला खंडाळा लागेल, लोणावळा लागेल, तळेगाव लागेल आणि ही सगळी स्टेशन आपल्याला लागतील, परंतु आपल्याला मुंबई लागणार नाही किंवा मुंबईकडची कुठली स्टेशन लागणार नाही. थोडक्यामध्ये सांगायचं तात्पर्य असं आहे की जे कार्य करायचं असेल तर जे कार्य आपल्या पत्रिकेनुसार, आपल्या कुंडलीनुसार किंवा आपल्या जीवनाच्या उद्देशानुसार आपण जर त्या कार्याच्या दिशेने असो ना तर आपल्याला सक्सेस शंभर टक्के मिळेल. आपल्याला सगळी ती स्टेशन लागतील जी स्टेशन आपल्याला मुंबईकडे घेऊन जातील, किंबहुना आपला प्रवास चालू राहील, आपल्याला स्टेशनसुद्धा लागतील, आपण पुण्याला पोचूही, पण तो आपला उद्देश नसेल, म्हणजे आपलं डेस्टिनेशन नसेल किंवा आपलं समाधान नसेल. तुमच्या आयुष्यामध्ये असं होत असेल तर शंभर टक्के कुठेतरी तुमचा प्रवास चुकीच्या मार्गाने चालला आहे. आता चुकीच्या मार्गाने कसं की एखाद्याच्या नशिबामध्ये आहे त्याला मार्केटिंगमध्ये सक्सेस आहे आणि त्यांनी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मोठा कारखाना टाकला आहे, काय उपयोग आहे? कारखाना टाकला आहे, कारखाना चालू आहे, पगारदारांचा पगार म्हणजे त्या ठिकाणी जे कामगार आहेत त्यांचा पगार होतो आहे, त्याच्यामध्ये जे प्रॉडक्शन व्हायचं ते प्रॉडक्शन होतं आहे आणि ते सगळं बाहेर विकलं पण जातं आहे, ते सगळं जाऊन याला जो प्रॉफिट व्हायला पाहिजे तो प्रॉफिट काहीच होत नाही. आज एवढा सगळा उपद्व्याप चालवून याच्याऐवजी डायरेक्टली वस्तू विकत घेतली आणि ती बाहेर जाऊन विकली आणि यांनी मार्केटिंग केलं तर हा किती सुख होईल, एवढा सगळा प्रपंच त्याच्या पाठीमागचा वाचेल आणि त्याच्यामधला वेळ जर त्यांनी मार्केटिंगमध्ये लावला तर तो खूप सक्सेस होईल. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात की सक्सेस तुमच्या नशिबामध्ये असतो, पण तुमच्या नशिबामध्ये सक्सेस आहे मार्केटिंगमध्ये, तुम्ही करताय मॅन्युफॅक्चरिंग, काही उपयोग होणार नाही. एखाद्या माणसाच्या ह्याच्यामध्ये असं आहे की त्यांनी दोन तास काम करायला पाहिजे, त्यांनी दोन तास काम केलं त्या दोन तासामध्ये त्याला खूप काही मिळून जाईल. मग त्याच्यामध्ये तो शेअर प्रॅक्टिस करत असेल तर शेअरमध्ये प्रॅक्टिस करू शकतो किंवा अन्य कुठला व्यवसाय असेल तर तो व्यवसाय करू शकतो. की काही काही व्यवसाय असे असतात, आता भाजीचा व्यवसाय सकाळच्या वेळेमध्ये केला, सगळी होलसेलमध्ये भाजी देऊन टाकली, त्याच्यानंतर दिवसभर तो माणूस रिकामा असतो, त्याप्रमाणे असू शकतं. अशा छोट्या व्यवसाय उद्योगांमध्ये सुद्धा हे क्रम असू शकतात, परंतु माणूस निर्वाकरण ते सोडून दुसरा एखादा उद्योग टाकेल, दुसरा एखादा मोठा उद्योग समोर टाकेल तर त्याच्यामध्ये यश मिळणार नाही म्हणजे. आणि मग त्याच्यामध्ये हेच होत राहील की तुम्ही काबाड कष्ट करताय, तुम्ही हवी तेवढी इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये करताय, तुम्ही कर्जाऊ पैसे आणूनसुद्धा त्याच्यामध्ये लावताय, तुम्हाला पैसे अवेलेबल होत आहे, तुमची फॅक्टरी चालू आहे, तुमचं मॅन्युफॅक्चरिंग बाहेर पडत आहे, पण एवढं सगळं करून जो एक प्रॉफिट व्हायला पाहिजे तो प्रॉफिट तुम्हाला होत नाही, जी एक आमदनी तुम्हाला व्हायला पाहिजे ती आमदनी होत नाही. आणि तुमचं वाक्य हेच होतं की रुपये की फुर्सत नाही आहे और चार आने की आमदनी नाही आहे. असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर सर्वात पहिले जाणून घ्यायला पाहिजे की तुम्ही काय कर्म करायला पाहिजे, तुम्हाला नक्की नशीब कशामध्ये आहे, आणि हे जर तुम्हाला प्राप्त झालं तर शंभर टक्के त्याच्यामध्ये यश येतं. अगदी विद्यार्थी दशेमध्ये पण मॅडम हे बघायला पाहिजे, कितीतरी मुलं असं आहे की ज्यांना एम बी ए करायचं असतं आणि एम बी ए करायच्या वेळेला मग ते ॲडमिशन घेतात आणि मग आमच्याकडे येतात. मग आम्ही विचारतो एम बी ए फायनान्समध्ये करतोय का, तो म्हणतो नाही मार्केटिंगमध्ये. आम्ही सांगतो नको, तू फिनान्समध्ये कर, तुला फिनान्समध्ये सक्सेस आहे, आज तुला पुढचा जॉब सगळा फिनान्समध्ये मिळणार आहे. नाही तर एखाद्याने मार्केटिंग केलेलं असतं एम बी एमध्ये आणि जॉब मिळतो त्याला फिनान्समध्ये, मग फिनान्समध्ये जॉब भेटल्यानंतर त्याच्या त्या एम बी ए पोस्टचा तसा काहीच उपयोग होत नाही, फक्त त्याला लावलेलं ते आहे आणि त्याच्यामध्ये तो शिकलाय ते याच्यामध्ये वापरू पण शकत नाही.
तर अशा ज्या स्थिती असतात ह्याच्यामध्ये सुद्धा यशामध्ये घोट येते आणि शेवटी वाक्य हेच येतं की मेहनत भरपूर आहे परंतु सक्सेस काही नाही किंवा एक रुपये की फुर्सत नाही आहे और चार आने की आमदनी नाही आहे. तुमच्या बाबतीत हे बदलायचं असेल तर पहिले तुम्ही जाणून घ्या, ॲस्ट्रॉलॉजीमध्ये या, नक्की तुम्ही काय कर्म करायला पाहिजे ते शंभर टक्के आम्ही तुम्हाला जाणीव करून देऊ, तुमच्या पत्रिकेप्रमाणे सांगू, तुम्ही त्या रस्त्यावरती चाला, तुम्ही कमी वेळामध्ये जास्त पैसे कमवाल.
गुरुजी, तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. मगाशी तुम्ही कर्मक्षालन यज्ञाबद्दल बोलत होता, आता थोडासा त्या अनुषंगाने मला प्रश्न विचारायचा आहे की या यज्ञाचं वैशिष्ट्य नेमकं काय आहे?
मॅडम, कर्मक्षालन यज्ञ ना ही ॲस्ट्रॉलॉजीनी खरोखरी दिलेलं एक सर्वात मोठं वरदान आपल्याला धरावं लागेल. म्हणजे की ज्या याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी हे शास्त्रच असं आहे की ज्याच्यामध्ये प्रत्येक समस्यावरती समाधान आहे आणि समस्यावरती समाधान तर समस्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होतात, तर त्याला कारण आपल्याला आता सगळ्यांना माहिती आहे की ॲस्ट्रॉलॉजीनुसार आपण कर्माच्या सिद्धांतामध्ये सगळे बांधलेलो होतो आणि कर्माचा दोष, कर्माचे श्राप हे शंभर टक्के आपल्यावरती आहेत आणि ते असल्यामुळे विविध प्रकारची संकटं, विविध प्रकारच्या समस्या आणि विविध प्रकारच्या याचना आपण आपल्या आयुष्यामध्ये उपभोगतोय किंवा भोगल्या जात आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपली पूर्णपणे ससेओलपट होते. मग या सगळ्यापासून वाचायचं असेल तर सर्वात सोपा उपाय काय? मग त्याच्यावरती भरपूर सारे उपाय आहेत. त्याच्यामध्ये मंत्रांच्या काही संख्या आहेत की तुम्ही या मंत्राचा एवढा जप करून त्याच्यामधनं विमोचित होऊ शकता, तुम्ही एखादं यंत्र बनवू शकता. याच्या व्यतिरिक्त म्हणजे की एखादी साधना उपासाच्या माध्यमातून असेल किंवा व्रताच्या माध्यमातून असेल ती करू शकता. परंतु या सगळ्याचा जर विचार केला तर या सगळ्याचा विचार केला तर कलियुगामध्ये शक्य आहे का? मी तुम्हाला सांगितलं शंभर सोमवार तुम्ही उपास करा, शंभर सोमवार उपास केल्यानंतर शंभर टक्के तुम्ही याच्यातून मुक्त व्हाल. अहो शंभर उपास करायचे म्हणजे त्याच्यामध्ये शंभर महिने झाले, म्हणजे पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी गेला. एवढे वर्ष सातत्य ठेवणं कलियुगामध्ये शक्य आहे का? किंवा जपाची एखादी संख्या सांगितली की सव्वा कोटी जप करा, तर मग सव्वा कोटी जप करणं खरोखरी त्या व्यक्तीला शक्य आहे का? याचाही विचार करायला पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये येणाऱ्या अनंत अडचणी की एखाद दिवस मला वेळच झाला नाही, मी ऑफिसमधूनच उशीर आलो म्हणून जप झाला नाही, मग या सगळ्या गोष्टींनी किंतु परंतु माणसाच्या मनामध्ये येतं. मग कलियुगामध्ये प्रत्येक माणसाला शक्य होण्यासारखी काय उपासना आहे, तर त्याच्याकरता मग ऋषींनी याच्यावरती लिहिलेलं आहे की तुम्ही कर्मक्षालन नावाचा यज्ञ येतो, तो कर्मक्षालन नावाचा यज्ञ करा. आणि याच्यामध्ये जवळजवळ तीन संहितामध्ये, म्हणजे ज्यावेळेला आपण अगस्त्य संहिता वाचतो त्याच्यामध्ये सुद्धा याच्याबद्दल लिहिलेलं आहे. तुम्ही जर याच्यामध्ये याज्ञवल्क्यांची संहिता वाचली तर याज्ञवल्क्य संहितेमध्ये देखील कर्मदोषांवरती किंवा कर्मश्रापावरती उपायामध्ये कर्मक्षालन यज्ञ लिहिलेला आहे. आणि मग त्याबरोबर शौनक ऋषींनी जी त्यांच्या याच्यामध्ये त्यांना जे अध्ययन झालं किंवा त्यांना जी आत्मज्ञानाची प्राप्ती होती त्या आत्मज्ञानाच्या प्राप्तीपासून त्यांनीसुद्धा याच्यावरती पूर्णपणे कर्मक्षालन हाच उपाय लिहिलेला आहे. आता कर्मक्षालन यज्ञ हा नक्की करायचा कसा किंवा कधी करायचा, कुठे करायचा, तर सर्वात पवित्र महिना याच्यामध्ये येतो श्रावण आणि मार्गशीर्ष, हे दोन महिने जे येतात या महिन्यामध्ये सर्वात पवित्र मानलेलं आहे. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. आता श्रावण महिन्यामध्ये किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असताना हा यज्ञ कुठे करायचा त्याबद्दल पण लिहिलेलं आहे की ज्या भूमीवरती तुम्ही कराल त्या भूमीवरती तेवढा भार असला पाहिजे, त्या भूमीचं तेवढं पुण्य असायला पाहिजे की तुमचा कर्मदोष तिथे निघून गेला पाहिजे किंवा त्या प्रकारचं यश त्या ठिकाणी असायला पाहिजे. तर आपण हे सगळं करत असताना एक तर नर्मदेच्या किनाऱ्यावरती ओंकारेश्वरच्या अलीकडे आपल्याला सगळ्यांना श्रुत आहे की आपला आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये आपण हे यज्ञ करतो की जे प्रॉपरली नर्मदेच्या तीरावरती आहे की तेवढं पुण्य त्या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होईल. नाहीतर मग कर्मक्षालन यज्ञ हा आपण सोमनाथला प्रॉपरली करतो. सोमनाथला आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पहिलं ज्योतिर्लिंग आहे ज्याला सौम्य ज्योतिर्लिंग म्हणतात आणि ज्योतिर्लिंगाची यात्रा सुरू करायची असेल तरीसुद्धा पहिलं जे दर्शन आहे ते पहिलं दर्शन, पहिलं ज्योतिर्लिंग तुम्हाला सोमनाथचं करावं लागतं. का तर सोमनाथच्या ज्योतिर्लिंगामध्ये हा प्रभाव आहे की उरलेली अकरा ज्योतिर्लिंगाचं दर्शन तुमचं सहजगत्या होईल किंवा तो संकल्प तुमचा पूर्ण होईल. त्याचबरोबर आता याची जर आपण म्हणजे थोडक्यामध्ये जर त्याचं ऐतिहासिक महत्त्व म्हणण्यापेक्षा आध्यात्मिक महत्त्व जर त्याचं समजून घेतलं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोमाला म्हणजे चंद्राला श्राप लागलेला होता दक्ष प्रजापतीचा की तुझ्या याच्यामध्ये पूर्णपणे तुला चर्मरोग होईल आणि चंद्र चर्मरोगाने त्रस्त होता. तो चर्मरोग जाण्याकरता त्यांनी शंकराची पूर्णपणे आराधना केली, उपासना केली. उपासना करून झाल्यावर भगवान शिवशंकर त्यांना प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांचा चर्मरोग पूर्णपणे बरा केला. त्यांना जो दोष लागलेला होता, त्यांना जो श्राप लागलेला त्या श्रापातून त्यांना विमुक्त केलं आणि ते विमुक्त केलं म्हणून चंद्राने शांतपणे शिवाची जी स्तुती केली त्याच्यामध्ये शिवाचं त्या ठिकाणी आत्मलिंग त्यांनी प्रगट केलं आणि त्याची पूर्णपणे स्थापना केली. जी स्थापना केली तेच आहे सोमनाथचं शिवलिंग. म्हणजे हे चंद्राने स्थापन केलेलं आहे. कशाबद्दल स्थापन केलं तर त्याचा कर्मदोष, त्याच्या कर्माचा श्राप पूर्णपणे निघून गेला आणि शंकराची त्यांच्यावरती कृपा झाली म्हणून त्या ठिकाणी ते प्रस्थापित केलेलं आहे. मग शंभर टक्के असं ज्यावेळेला एखाद्या ठिकाणचं विधान असतं त्या विधानावरती हे हंड्रेड पर्सेंट असतं की तुम्ही जा आणि तिथे तुमच्या प्रकारचा कुठलाही कर्मदोष असेल त्याच्याकरता तुम्ही जे कार्य कराल ते कार्य तुमचं सफल होईल. तर त्याप्रमाणे आपण सोमनाथला तो अरेंज केलेला असतो. याच्यामध्ये मुहूर्त काढत असताना दोन्ही गोष्टी बघितल्या जातात की एक मुहूर्त की तुम्हाला सगळ्यांना तो सुटेबल पण असला पाहिजे आणि दुसरी गोष्ट की तुम्ही कर्मक्षालन यज्ञ करत असताना तुमच्या कर्माचा जो काही श्राप आहे, जो काही दोष आहे त्याच्यातून तुम्ही पूर्णपणे विमोचित झाले पाहिजेत, विमुक्त झाले पाहिजेत. तर या वर्षीचा तो पंचवीस ऑगस्टला आहे, म्हणजे पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण सगळेजण सोमनाथला असणार आहे आणि सोमनाथला हा कर्मक्षालन यज्ञ त्या ठिकाणी संपन्न होईल. आता होत असताना ज्यावेळेला सोमनाथाचं तिथे शिवलिंग आहे तर त्या भूमीवरती तिथे प्रस्थापित शिवलिंगावरती पूर्णपणे आपल्याकडनं सगळ्यांकडनं रुद्राभिषेक केला जातो. त्या ठिकाणी पूर्णपणे त्याचं पंचोपचार पूजन केलं जातं. आज श्रावण महिन्यामध्ये शंकराचं पूजन जरी नुसतं आपल्या हातून झालं ते पण म्हणजे की ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी किंवा सोमनाथाच्या ठिकाणी तर खरोखरी अत्यानंद आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की ते करून झाल्याच्या नंतर मग या यज्ञाची सुरुवात होते. मग त्याच्यामध्ये बाकी आपले जे मोठे यज्ञ असतात त्याप्रमाणे पूर्णपणे गणेशाचं पूजन आलं, मातृकांचं पूजन आलं, नांदी श्राद्ध आलं. त्याच्यानंतर याच्यामध्ये एक विशेष तुम्हाला यंत्र दिलं जातं, जे यंत्र तुमच्या कर्माच्या दोषावरती आहे. मग त्याप्रकारे त्या यंत्राची प्राणप्रतिष्ठा, त्याचे अभिषेक, त्याचे पूर्णपणे सोपस्कार, त्याची षोडोपचार पूजा ते संपन्न करून आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करतो. आणि ह्या संपूर्ण प्रतिष्ठित करून झाल्याच्या नंतर मग खऱ्या अर्थाने यज्ञाला सुरुवात होते. आणि यज्ञामध्ये प्रॉपरली तुमच्या कर्माचा दोष जो आम्ही सांगितला त्याला प्रत्येकाला मंत्र आहे, त्या मंत्राच्या माध्यमातून विशिष्ट संख्येने त्याच्या आहुती, विशिष्ट जिन्नसच्या आहुती त्याच्यामध्ये दिल्या जातात की जेणेकरून हा दोष तुमचा निघून जाईल.
त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये आवर्जून म्हणजे की महामृत्युंजय यागामध्ये जवळजवळ सत्तावीस प्रकारचे याग आहेत, त्याच्यामधले कर्मक्षालनाचे काही जे मंत्र आहेत ते कर्मक्षालनाचे मंत्र पूर्णपणे आपण मार्कंड संहितेमध्ये घेतो आणि त्याच्यासुद्धा आहुती त्याच्यामध्ये संपन्न करतो. त्यामुळे निश्चितपणे असा पूर्णपणे याग झाल्यानंतर, त्याची पूर्णाहुती झाल्यानंतर सोमनाथचा तो प्रसाद, ते दर्शन आणि संपूर्ण त्या म्हणजे की भूमीचा पदस्पर्श ह्याच्याने आपला कर्मदोष, कर्मश्राप पूर्णपणे निघून जातो आणि आपण पूर्णपणे सुखी होतो. आज या प्रश्नाच्या माध्यमातून मी साम टी व्हीवरती तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतोय की तुम्ही शंभर टक्के यावेळेला पंचवीस ऑगस्टला रविवार आहे आणि शनिवार रविवार तुम्हाला जुळण्यासारखा मुहूर्त आहे की तुम्हाला त्याच्याकरता वेगळा वेळ काढायला नाही किंवा सुट्टीची काही वेगळी गरज लागणार नाही, तर त्याच्यामध्ये आवर्जून तुम्ही या खाली जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावरती संपर्क करू शकता. प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर चॅनलला प्रॉपरली याच्यावरती यूट्यूबवरती आम्ही व्हिडिओ बनवून ठेवलेला आहे की तुम्हाला आणखीन सविस्तर माहिती मिळावी.
खरंच गुरुजी खूप छान माहिती दिली, तुम्ही इथे आलात, तुमचे मनापासून आभार.
साईनाथ आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.